आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. गुरुकुल विद्यामंदिर कुणिकोणुर शाळेचा स्नेहसंमेलन मोठ्या थाटामाटात. आईवडिलांची सेवा व प्रामाणिकपणा जपा, जीवनात यशस्वी व्हाल, अनिल जाहीर. कुणीकोणूर, तालुका जत येथील गुरुकुल विद्या मंदिर या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजा मान्यवरांच्या हस्ते करून विविध सांस्कृतिक कार्यक्रमाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सचिन लिगाडे, मेडिकल ऑफिसर, सांगोला हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून API Sandeep Kamble Umdi, Anil जाहीर, संस्थापक अध्यक्ष, तनिष्का फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य हे होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर सुखदेव शिंदे, केंद्रप्रमुख संतोषजी खिलारे, संस्था सल्लागार संजय कांबळे, पत्रकार भारत क्षीरसागर, अनसर शेख, ज्येष्ठ माजी सैनिक नारायण नरळे, नवनाथ आटपाटकर, संजय कुमार माळी, डॉक्टर ज्ञानराजे नरळे सरकार, विकास साबळे, महादेव नरळे, सार्थक जिपटे, विद्यार्थिनी प्रतिनिधी तनया सावंत, सुनील साळे, मुख्याध्यापक DR Chavan, Pukar Awate, Soma Mothe, Tanaji Patil, Laxman Patil, Samadhan Padolkar, sarpanch Chandrakant Koli आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे अनिल जाहीर म्हणाले की आपला पाल्य जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी शिक्षक प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत, पण आपणही आपल्या मुलांवरती चांगले सुसंस्कार करावेत, आईवडिलांची सेवा करावी, प्रामाणिकपणे काम केल्यास निश्चित आपला पाल्य यशस्वी होईल. जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रामाणिकपणा, कष्ट, जिद्द आणि आत्मविश्वास वाढवावा लागतो. त्यासाठी आपण प्रयत्न करावेत व विद्यार्थ्यांनी जीवनामध्ये यशस्वी व्हावे. यावेळी संदीप कांबळे, API Umdi यांनी पालकांना व विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसाठी आतापासून तयारी करावी असा सल्ला दिला व कोणतेही काम मनापासून केल्यास निश्चित यश मिळते असे सांगितले. विद्यार्थ्यांना प्रेरणा व प्रोत्साहन देऊन त्यांच्या कलागुणांचे व NMMS परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. पहिल्याच वर्षी शाळेमध्ये 250 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, ही गोष्ट अतिशय चांगली आहे. विद्यार्थी विविध परीक्षेमध्ये चांगले यश संपादन करत असल्याबद्दल नरळे सर व त्यांच्या सर्व स्टाफचे मान्यवरांनी कौतुक केले. विद्यार्थ्यांनी अनेक गाणी, नाटिका, बमबम बोले, झुंजू मुंजू, वासुदेव गीत, लुंगी डान्स, माऊली माऊली, पाटलांचा बैलगाडा, बंजारा गीत, शिवाजी महाराज थीम अशी एकापेक्षा एक 23 वरचढ प्रेक्षकांपुढे जबरदस्त गाणी सादर केली व विद्यार्थ्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली. प्रेक्षकांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना मोठा प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा कार्यक्रम प्रभावी सादर झाला. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी, शाळेतील सर्व शिक्षक आणि पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक मारुती नरळे, सूत्रसंचालन अस्लम शेख, दत्तात्रय चौगले यांनी केले, तर आभार भारत क्षीरसागर यांनी मानले.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.